पाच वर्ष आहेत साडेचार वर्ष आहेत या सगळ्या कालावधीमध्ये महिलांनी हे सगळं प्रशिक्षण घेण्याची आवश्यकता आहे म्हणून मग अशा प्रकारच्या युवा संसदेची आवश्यकता वाटते मी चॅलेंज देतो या सभागृहात बसलेल्या एकानेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली निर्माण झालेली घटना वाचलीच नाही वाचली असेल तर हातभर करा माझ्याकडे शंभर गटबरी घेऊन मी दिवसभर फिरतो संध्याकाळी त्यातल्या दोनच उरतात तर असं जो कोणी विशेष हातवर करतो त्याला आम्ही कॅडबरी देतो नाही हातवर येणार माझी कॅडबरी वासेल आणि आम्ही निघालो राजकारणात जायला घटना म्हणजे काय घटना म्हणजे काय झाल्यास काय करावे इतकं सोपं फार कठीण करून ठेवलं आपला देश काय झाल्यास काय करावे काय झाल्यास काय करावे काय झाल्यास काय करावे म्हणजे घटना राज्य म्हणजे काय केंद्र म्हणजे काय केंद्राचे अधिकार कोणते राज्याचे अधिकार करून ते केंद्र आणि राज्यामध्ये वाद निर्माण झाला कसा सोडवायचा हायकोर्ट म्हणजे काय सुप्रीम कोर्ट म्हणजे काय इन्कम टॅक्स म्हणजे काय निवडणूक आयोग म्हणजे काय इज इज अ जी आम्हाला अभ्यासक्रमातही शिकवली जात नाही आणि आम्ही राजकारणात जायला ठिकावलो तर उत्साहाने आम्ही सुद्धा माहिती करून घेत नाही त्यामुळे आम्ही विद्या राज, राज्य शासन म्हणून आता एक कोर्स डेव्हलप करतो म्हणजे जागोरांचा हा उपक्रम चांगला येऊ होता मग आम्ही दोन वर्षाचा येत्या एक आठवड्याविरोमध्ये कोर्स घोषित करतो आणि तो जूनपासून चालू होईल पंच्याहत्तर टक्के मुलींनाच प्रवेश मिळेल पंचवीस टक्के पुरुषांना पण मिळेल की ज्याच्यामध्ये ग्रामपंचायत म्हणजे काय नऊस जणं का निवडतात मग काही ठिकाणी सतरा का निवडतात डायरेक्ट निवडणुकीने सरपंच कसा होतो इनडायरेक्ट निवडणुकीने उपसरपंच कसा निवडणूक होतो यांना पैसे कोण देतं गावामध्ये काय ती घरपट्टी त्याच्यात चालतं का का दिल्लीहून त्यांना पैसे येतात मग पूर्वी ते इंडायरेक्ट यायचे झेडपीला यायचे स्टेटला यायचे झेडपीला यायचे पंचायत समितीला ग्रामपंचायतीला यायचे आता ते डायरेक्ट ग्रामपंचायतीच्या अकाउंटला येतात या सगळ्या ग्रामपंचायत पंचायत समिती म्हणजे काय पाच गावं सात गावं कशी निवडतात झेडपी म्हणजे काय एका झेडपीत दोन पंचायत समिती का मग विधानसभा व त्याच्यामधलं रिझर्वेशन लोकसभा खाती मंत्रिमंडळ या सगळ्याचा चार वर्षात अभ्यास करून निवडणुकीला समोर या तर आय एस अधिकारी तुम्हाला चालवणार नाही की ही भावना बदगावी लागेल दे। अरे देशाचं भविष्य घडवण्याची क्षमता असणाऱ्या दे। तरुण तरुणी विद्यार्थी विद्यार्थिनीमध्ये जर हा राजकारणाच्या व्याख्याचा भाव असेल तर देश कैसे दे� आगे जायगा आणि देश आगे जाना चाहिए हे भाषणातून म्हणून थोडी देश आगे जाणार आहे तुम्हालाही जेव्हा वाटेल ना देश बदलना चाहिए देश आगे जाना चाहिए तो देश को आगे बढाने वाले को मत ढूंढो देश को बदलने वाले को मत ढूंढो ढूंढो एक बार अपने आप को आईने में देख लो देश बदलने वागा देश को आगे ले जाने वागा आपको आईने में दिख ग, दिख जाएगा अरे ही जबाबदारी तुमची माझी आहे आणि म्हणून युवा संसदेच्या पूर्ण कारकिर्दीमध्ये दोन इलेक्शन त्या ठिकाणी झाले दोन हजार एकोणीस चे इलेक्शन असेल आणि आताच दोन हजार चोवीस चे इलेक्शन असेल परंतु तुम्हाला सांगताना आनंद वाटतो या युवा संसदेमध्ये एक एमबीए झालेली मुलगी जी मुलगी आदिवासी समाजामधून येते नंदुरबार सारख्या ठिकाणी या युवा संसदेच्या कार्यक्रमामधून त्या ठिकाणी प्रेरणा घेऊन झेडपी सारख्या इलेक्शनला समाजामध्ये उभी राहिली ती जिंकली किंवा हारली हा भाग वेगळा आहे परंतु शिकलेली लोक राजकारणामध्ये येण्याची जी सुरुवात आहे ही सुरुवात या युवा संसदेच्या तिसऱ्या युवा संसदेपासून त्या ठिकाणी झाली आणि ज्या वेळेसला येणाऱ्या कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शन त्या ठिकाणी लागतील त्यावेळेसला इथं बसलेल्या मुलं जे आठ हजार रियालुमिनीस आतापर्यंत या युवा संसदेमधून ट्रेनिंग घेऊन त्या ठिकाणी बाहेर पडलेले आहेत हे नक्कीच आपल्याला विविध स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सगळ्या लोकांची सेवा करताना आपल्याला मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी दिसतील आज या ठिकाणी ग्रामसभा ते लोकसभा असं सत्र हे उद्घाटनाचं आपलं त्या ठिकाणी आहे युवकांनी राजकारणाकडे बघण्यासाठीच चा चांगलं एक व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण झाली पाहिजे आज मुलांची अनस्था राजकारणाकडे बघण्याची फार मोठ्या प्रमाणावरती झालेली आहे मागच्या चार पाच वर्षामध्ये आपलं राजकारण त्या ठिकाणी फार फार मोठ्या प्रमाणात ती ढवळून निघालं परंतु हे ढवळल्यानंतर अनेक युवक राजकारणाकडे चांगल्या नजरेनं त्या ठिकाणी पाहत नाहीत आणि म्हणून कुठंतरी एक आशेचा किरण पाहिजे ही आशेचा किरण दाखवणारी युवा संसद ही आपली त्या ठिकाणी आहे आणि मी माझ्या गावच्या वतीने त्यांचं खूप खूप आभार मानतो हा पुरस्कार मिळण्यासाठी माझ्या गावच्या जवळील एक दहा बारा किलोमीटर असणारे आंधळगावचे अमोलजी कुसेकर यांनी माझी शिफारस केली त्यांचेही मी आभार मानतो तर विद्यमान आमदार आता जरी ते नसले तर त्यांच्या विरोधात उभा राहून आपला तिथं मी प्रतिनिधी म्हणून लोकांची अपेक्षा म्हणून मी तिथं उभा राहणार आहे निवडून येऊन दाखवणार आहे तर मी पाहिलं की ग्रामीण भागातून आलेला हा युवक आज या पुणे शहरामध्ये मोठ्या जिद्दीने हे साम्राज्य उभं करीत असताना त्यांनी त्यांच्या या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये जे जे घडलंय ते आपण समोर यूट्यूबच्या माध्यमातून दाखवलेलं आहे जाधवराव सरांनी ज्यावेळेस सुरुवातीलाच मला वाटतं दोन रूममध्ये हे इन्स्टिट्यूट चालू केलं होतं म्हणजे दोन रूमची शाळा चालू केली होती आणि त्याचं रूपांतर आज एका मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये होतंय आणि शार्दूल सरांचं स्वप्न आहे की येणाऱ्या काळात हे एक विद्यापीठ व्हावं मी उपस्थित व्यासपीठावर असणाऱ्या सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो